Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
गेले 22 वर्षांना आठवलं जेव्हा तुम्ही पद उपभोगत होतात.
उद्धव ठाकरेंनी दिलेली.
हा तमाशा दिघे साहेबांच्या नावाने स्वतःचं भांडवल करणाऱ्यांना माझं आव्हान आहे खुलं, काय होईल ते होईल, पण हा दिघे साहेबांच्या नावावरती स्वतःचा बाजार मांडणं यांनी बंद करावं. लाज वाटली पाहिजे या लोकांना बोलत असताना या दिघे साहेबांवरनं. यांची खरी म्हणजे लायकी नाही दिघे साहेबांवरती बोलणं. या लोकांनी गुरु शिष्याची परंपरेच्या बाबतीत त्यावेळेला बोलले आत्ता या मीटिंगमध्ये. मग ते बोलले की राजन विचारेंनी जेव्हा दिला हा राजीनामा त्यावेळेला त्यांना त्रास झाला. मग ते आपण थोडक्यात बोलूया. नरेश म्हस्केच्या डोक्यात सत्तेची हवा आहे, चप्पल घालून हा माणूस दिघे साहेबांचा आनंद आश्रममध्ये साहेबांसमोर उभा आहे. हा फोटो पाहिला तर गुरुवर्य दिघे साहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांना संताप आल्याशिवाय राहणार नाही. साहेबांचा आनंद आश्रम हे आनंद आश्रम राहिला नाही एवढंच खरं. हा फोटो बघा, हे गुरु आणि हे शिष्य जे यांची परंपरा, हे तत्वज्ञान दुसऱ्यांना शिकवत आहेत. मला अभिमान आहे की मी खऱ्या शिष्याच्या बाजूला बसलोय आणि त्यांच्याबरोबर या शिवसेना या खऱ्या संघटनेमध्ये काम करतोय. एक हा आहे 30 जुलै 2023चा. त्यानंतर देखील यांना अक्कल आली नाही. या मार्च 26, 2024ला होळीच्या वेळेला आमचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या फोटोसमोर कायम चप्पल घालून रुबाबात उभे असणारे naresh mhaske आणि त्यांच्या साथीदारांना दिघे साहेबांचं पवित्र स्मृतीसमोर कसं उभं राहायचं याचं भान नसलं तर त्यांना दिघे साहेबांचा विचार, शिवसेनेचे विचार कधीच सोडले आहेत हे स्पष्ट होते. हे घ्या, हे लोक शिकवणार खऱ्या शिष्यांना तत्वज्ञान. ह्यांची लायकी काय, ह्यांना काय माहिती आहे खरा शिष्य काय आणि खोटा काय. बरं, या लोकांनी आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा इलेक्शन आले त्यावेळेला साहेबांचा नावाचा वापर केला.
तेव्हा आठवण येते.
साहेबांच्या मृत्यू कसा झाला, साहेबांवरती किती अन्याय झाला. अरे जर का तुम्ही खरं शिष्य होता तेव्हा थोबाडा कशाला बंद करून बसलेला? तुम्हाला याच वेळेला समजलं का की साहेबांवरती अन्याय झाला? गेल्या 2 वर्षामध्ये धर्मवीर पिक्चर जेव्हा काढला त्याच्यानंतर या लोकांनी सातत्याने हे बोलत आले आणि ज्या ज्या वेळेला मी काउंटर केलंय, हे दोन्ही ट्विट तर दाखवले, याच्यानंतर पण मी जेव्हा ट्विट केलं किंवा मी त्यांना विचारलं की 22 वर्ष दिघे साहेबांना जाऊन झाले, आज तुम्हाला आठवण आली का साहेबांवरती अन्याय झाला? मग साहेबांच्या पश्चात जर का तुम्ही म्हणता तुम्ही खरे शिष्य होतात तर मग त्याच्यानंतर तुम्हाला ही भूमिका घ्यायला पाहिजे होती की साहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आम्ही शिवसैनिक म्हणून राहतो, पण कोणतेही आमदारकी, नगरसेवक, खासदार, मंत्रीपद आम्ही घेणार नाही. का म्हणून तुम्ही घेतलं? त्यावेळेला तुम्हाला आठवलं ना आमच्या गुरुवरती अन्याय झाला. म्हणजे तुमच्या स्वार्थाची जेवढी पदं होती तेवढी उपभोगली आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटलं आमचं काय फावत नाही की त्यावेळेला तुम्ही आरोप करायला चालू झालात. त्या आनंद आश्रमामध्ये सर्वसामान्य सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे, त्याच्याही पलीकडे सर्व पक्षीय, जसे विक्रांत चव्हाण बसले, सुहास देसाई बसले, इतर सगळ्या पक्षाची लोकं तिकडे जाऊन भेटायचे साहेबांना. आज त्या आनंद आश्रमामध्ये त्यांचेच जे कॉन्ट्रॅक्ट लोक आहेत, कॉन्ट्रॅक्टर जे लोक आहेत ते लोकच बसतात. का म्हणून असं? लोक पहिल्यांदा आत्मीयतेने पाया पडायचे, आज पडतायत का तिकडे? कारण की तुम्ही मध्यंतरी साहेबांच्या फोटोमध्ये पण काहीतरी झोल केलात आणि साहेबांचा फोटो तिकडे लावलात.
स्वतःचा चेहरा.
जेव्हा लोकांनी टीका करायला चालू केली त्यावेळेला तुम्ही साहेबांचा फोटो काढलात. आज जेव्हा तुम्हाला माहिती पडलं की तुमच्या पायाखालची वाळू सरकते, 25 लोकसभा मतदारसंघाचा सर्वे जेव्हा काढला तेव्हा तुम्हाला समजते, जेव्हा राजन विचारे जिंकतायत, लोक त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत, त्यावेळेला तुमची घालमेल झाली आणि तुम्ही त्यावेळेला उमेदवार शोधत होतात. तुम्हाला जेव्हा उमेदवार मिळाला नाही तेव्हा कोणातरी द्यायचं म्हणून ह्याच्या गळ्यात माळ घातली आणि आज तो तिकडेच जाऊन नतमस्तक होतोय जिकडे चपला घालून उभा होता. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. धर्मवीर पिक्चर तुम्ही काढलात, मगाशी साहेब पण बोलले अनेक शॉट, आणि त्या लोकांनी स्वतः कबूल केलं की आम्ही खरा पिक्चर आणणार आहोत. म्हणजे तुम्ही खोटा पिक्चर दाखवून तुम्हाला जे साध्य करायचं होतं, तुम्हाला जेव्हा इथनं पळायचं होतं, तुम्हाला जेव्हा तुमचं स्वार्थ साधायचा होता त्यावेळेला तुम्ही धर्मवीर पिक्चर काढलात. आणि तो धर्मवीर पिक्चर काढल्यावरती मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला तुमच्या समक्ष सांगतो की ह्या महाराष्ट्राच्या जनतेची तुम्ही अक्षरशः फसवणूक केलेली आहे. कारण की धर्मवीर पिक्चर बघत असताना आणि दिघे साहेब डोळ्यासमोर ज्यांच्या ज्यांच्या आले त्यावेळेला लोक रडली, कार्यकर्ते रडले, भावूक झाले. आणि आज तुम्ही 2 वर्षानंतर सगळं तुमचं उपभोगल्यानंतर तुम्ही सांगताय की हो आम्ही पिक्चरमध्ये झोल केला. लाज वाटली पाहिजे या लोकांना बोलत असताना या दिघे साहेबांवरनं. ह्यांची खरी म्हणजे लायकी नाही दिघे साहेबांवरती बोलणं. आणि मी या तडफडीने बोलतोय कारण की साहेबांना अग्नी मी दिलाय, मला पूर्णतः माहिती आहे की त्याची जळफळाट माझ्या मनामध्ये काय होते. आज जेव्हा मी विचारे साहेबांबरोबर उभा राहतो, अनेक ठिकाणी जातो, लोकांचा प्रतिसाद बघतो, त्यावेळेला मला कळतं की दिघे साहेबांबाबतीत आणि दिघे साहेबांच्या खऱ्या शिष्याच्या बाबतीत लोकांची आत्मीयता काय आहे. या लोकांनी शहाणपणा करू नये, शहाणपणा शिकवू नये. तुम्ही ज्यावेळेला भिका मागत होतात ना, ज्या वेळेला उद्धव साहेबांना बोलवायचा 100 वेळा, आज तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय. ज्या वेळेला तुम्ही त्या आनंदनगरला थांबायचात ना प्रवेशद्वाराच्या इकडे, जे प्रवेशद्वार गेले 3-4 वर्ष तुटलेलं आहे, ते तुम्हाला बांधण्याची अक्कल नाही आली. तुम्ही 3 वर्ष तिकडे थांबलात, त्याच्या अगोदर गेले 22 वर्ष थांबलात, तेव्हा त्यांना प्रत्येक इथले लोकोपयोगी कामाला उद्घाटन करायला तुम्ही त्यांनाच बोलवत होतात, त्यांच्याच हातापाया जोडत होतात, त्यांचेच सत्कार करत होतात. तेव्हा तुम्हाला वाटलं नाही दिघे साहेबांवरती अन्याय झालाय? वेळ आली, स्वतःवरती कठीण प्रसंग उद्भवला की दिघे साहेब आठवतात. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या जनतेनी हा तमाशा स्वतःहून थांबवला पाहिजे यांचा, आणि यांना कुठेतरी जर का खऱ्या अर्थाने दिघे साहेबांना श्रद्धांजली द्यायची असेल तर यांच्या प्रत्येक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे. ही माझी आव्हान आहे या पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला.
आनंद दिघे गेल्यानंतर, निधनानंतर त्यांना विचारण्यात आलं की त्यांची प्रॉपर्टी कुठे कुठे, असं एकनाथ शिंदे बोलले की ठाकरे
अहो, जो माणूस स्क्रिप्ट चुकीचं लिहितो, जो 2 वर्षांनी सांगतो की बाबा मी स्क्रिप्ट चुकीची लिहिली आणि ते आज सांगतायत की अशी प्रॉपर्टी विचारली, मग ह्याच्यामध्ये खरं काय?
आजच का? आजच का?
आणि आज का गेले 22 वर्षांना आठवलं जेव्हा तुम्ही पद उपभोगत होतात?
ह्याच्या आधी का नाही? उद्धव ठाकरेंनी दिलेली.
हा तमाशा दिघे साहेबांच्या नावाने स्वतःचं भांडवल करणाऱ्यांना माझं आव्हान आहे खुलं, काय होईल ते होईल, पण हा दिघे साहेबांच्या नावावरती स्वतःचा बाजार मांडणं यांनी बंद करावं. तुमच्या अंगलट आलं की दिघे साहेब आठवतात, 22 वर्षात दिघे साहेब नाही आठवले ना. पहिल्या वर्षी ज्यावेळेला दिघे साहेब गेले ना साहेब, त्यावेळेला 6 महिने दिघे साहेबांचं जसं ते शक्तीस्थळ होतं तसंच होतं, तेव्हा हे सगळे मंडळी झोपलेले.
ती आनंद यात्रा पण दिघे साहेबांच्या पश्चात मी पहिल्यांदा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू केली, तेव्हा हे सगळे जागे झाले. म्हणून या लोकांनी खऱ्या खोट्याची गोष्ट करू नये. हा शिष्य खरा आहे आणि मला सार्थ अभिमान आहे की मी खऱ्या शिष्याबरोबर इकडे बसलेलो आहे.